बाई दोन पाय दिले हिनी.
बाई पाय धुवून ना आलीस तू.
आपण सर्वजण गिफ्ट देतो.
काय गिफ्ट आणला?
मी
सोन्याचे बिस्किट, चांदीचे बिस्किट.
तुमची वाईफ जेव्हा येईल आम्ही तिच्याकडून हे सगळं एक्सपेक्ट करू.
नको जाऊ दे,
मी चाप टिकल्याच बरं ना.
चाप टिकल्या बरा. बघा सवासणीचा प्रसाद आहे, त्याची तयारी चालू आहे. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजची सातवी माला आहे आणि आज
आपल्याकडे आहे आलं सवासणी आहे.
सवासणीला आहे सातव्या दिवशी आपण सातवी माल असते तेव्हा
तर हां, पाचव्या मालीवर असतात, पण आपण या वेळेला सातव्या मालीवर धरले सवासणी.
सवासणी. चला तर मग आता तुम्हाला पूर्ण आपले ठाकूर परिवाराचा जो आमचा परिवार आहे तो ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. गरबा गरबा नऊ दिवस जरासा म्हणजे काहीतरी वेगळा. चला नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघा. भेटूया चला थोड्या वेळात, मी फ्रेश वगैरे होते, माझा अवतार झालाय. या साईडला बघा सर्वजण आल्यात. आणि आता काय करताय तुम्ही?
सवासणीचा सवासणीचा प्रसाद
सवासणीचा प्रसाद, त्याची तयारी करताय म्हणजे.
तयारी चालू आहे.
अच्छा हे बघा सवासणीचा प्रसाद आहे, त्याची तयारी चालू आहे. सगळेजण आल्यात मस्त सकाळी मस्त फ्रेश होऊन. हिला पण आणली सवासणी पूजाला. काय नाव हिचा? पिंकू. जेवायनी? हा, सगळी जण काम करतात आहेत, पण ही नमस्कार फक्त करते. चला आतमध्ये किचन मध्ये जाऊया आता. खोबरा कशाला भाजत? भाजीला. कुठली भाजी आहे आज?
वाटाण्याची आहे.
वाटाणा स्पेशल.
चिल्ली आहे.
चिली कोणची? अरे व्हेज आहेत ना?
चिल्ली हो, व्हेजच चिल्ली आहे.
अच्छा व्हेज चिली आहे, मी घाबरलो. चिली अच्छा कोंबडी व्हेज आहे काय ती? हे काय सकाळ सकाळ
भाजी, वाटाण्याची भाजी चालले.
वाटाण्याची भाजी आणि हे पाव.
हम्म, वरण.
पाव कशाला रे? बटर वगैरे लावून पाव करते हा.
हा,
हा फक्त पाव खाशील?
पावभाजी, पाव स्पेशल.
काय? अरे अच्छा पाव भाजी. काल भाजीने वाट लावल्या पाव भाजीने. <laughs> आणि हो, आणि संध्याकाळी काय आहे special?
गरम झाली, गरम गेली. आया आया. Special chilli, soybean chilli.
Soybean chilli.
हा, आणि
अच्छा आणि
मुगाची भाजी, वरण.
नको नको ते तिथपर्यंत नको, बस झाला. चिल्ली ऐकलं बस झाला.
बाई दोन पाय दिले हिनी.
बाई पाय धुवून ना आलीस तू?
हे बघ, धुवून पण नाही आली, आत पण द्यायचं ना.
हा
काय झालं ग?
अगं बस ते पेटेल पिशवी.
हा.
आता
पानाचा विडा द्यायचा सवासनीला.
सगळ्यात पहिले काय करतात, असा पाय
धुवायचे, हा, पाय धुवायचं, पाणी पियाचं.
पाणी पियाचा आणि आंघोळ करून आले मग या.
अरे लग्न नाही
अरे बाबा,
झाला काय ग बाई.
ए भांग भरतात तो संग याचा.
मग काय सगळा घासून घासून.
आता तुमच्या पाया पण पडतील बघ.
हं. ए यांना हिला हे नको देऊ, हा गिफ्ट नको देऊ,
अजून काय द्यायचं?
आता हे सर्वजण गिफ्ट देतील.
गिफ्ट द्यायचं आहे.
काय गिफ्ट आणलात?
मी
काय गिफ्ट आणलात?
मी आणलंय टिकली, टिकलींचं पॅकेट सगळ्यांसाठी.
टिकली सगळ्यांसाठी असं. आणि हा धागा वरती ठेवतात तो डोक्यावर.
आ
अच्छा
सगळी सोय केली.
काय कुठे पाणी? हा
अच्छा, तो दादा नंतर बांधतात का?
हो.
मग
हा काय ती दोन तीन इथं जा, तू दोन तीन इथं जाऊन आलीस वाटतं आधी.
आमचा सुरक्षा कवच आहे.
काय गिफ्ट भेटलाय तुला?
टिकल्यांचं पॅकेट, नाही, मेहंदी मेहंदी, क्लिप्स, छोटे क्लिप्स आणि मोठा क्लिप आणि दोन रुमाला.
तेच भेटलाय? या किती जणांची ते गेलतीस? असं बापरे. वहिनी तुम्ही काय आणलात गिफ्ट?
आम्ही चाप.
चाप. हे असं नाही पाहिजे, सोन्याचे बिस्किट ते असं पाहिजे काहीतरी गिफ्ट, हे का नाही? हा? सोन्याचे बिस्किट, चांदीचे बिस्किट
तुमची वाईफ जेव्हा येईल आम्ही तिच्याकडून हे सगळं एक्सपेक्ट करू.
नको, जाऊ दे.
मग चाप टिकल्याच बऱ्या ना.
चाप टिकल्या बरा.
दादा, अंबाबाई, अंबाबाई.
हे चला, आईच्या सुना आल्यात ना आता दोन. आईने रिटायरमेंट घेतली.
रिटायरमेंट घेतली.
काकू तुम्ही का आणलात काकी गिफ्ट?
मी ह्यांना नेलपेंट.
ते बघा नेल पेंट आणलेत.
मॅचिंग आहे.
पिंक मला पिंक.
मग आता कसा गिफ्ट घेतलास ग? हा, कुंकू लावून देत नाही.
हे तुला हिरवा. अरे बापरे, मॅचिंग मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग.
असं नाही ते.
दीदी, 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 दीदी.
हे घे.
धनश्री, ए धनश्री, हे धर माझे दे.
मला बघ काय दिलंय. ए, मला नाही.
कुठं?
हा उतरा.
हो ना, ते साईडला गेलं पाहिजे. दोन कंटेस्टंट अजून ऍड झाले तिथं. तुम्हाला काय काय भेटलाय? अरे सेम सेम आहे काय? जी तुला दाखव काय भेटला.
मला हे
वन.
हे दे मला.
हे घे, आई शपथ.
ए नाही, मला पण बीटे सारखं.
दे माझे होत नाही.
तुला काय ते कलर.
आणि आम्हाला काय नाही आणलात काय? आम्हाला पण एक नेल पेंट, गॉगल बिगल आणायचा आम्हाला.
मी ति- याच्याकडनं घेतलं, तुझ्याकडनं एक्सचेंज.
हा, नऊ मुलींना हळदी कुंकू दिलंय. आता ज्यांचं झालं काय त्यांना वस्तू देणार. हळदी कुंकू दिलं आणि नंतर बायकांना.
नाही, हा माझा. ए, तुझा घे.
नाही, मी नेल एक्सटेन्शन केलं तू कधीला.
हे बघा, सगळ्या जणी आता पहिले छोटी पोऱ्या पोरी होत्या, सॉरी पोरी पोरी पहिले छोटी जणी होत्या, आता सगळ्या जणी. आ आता तुम्हाला गिफ्ट भेटेल.
हो, खूप खूप खूप.
एक्साइटेड आहात का नाही? चाप टिकल्या.
आता आम्ही भांडू, आता आम्ही भांडू.
का?
तुम्हाला चॉईस नाही राहिली आता.
<laughs> हे कोणी दिलाय?
पोलीस काकी.
पोलीस काकी.
मॅचिंग एकत्र बसून खायला लागेल.
पोलीस काकी हे दिलाय. हे बघितला तुम्हाला यांना सगळ्यांना प्लेट आणि तुम्हाला अरे गालनी, चहासाठी गालनी पण आली आता.
वेगवेगळा पाहिजे की नाही?
आता नको, सगळ्यांनी क्लिप चाललेलं आहे सगळ्यांनी.
दीपा.
आयला सगळ्यांना वेगवेगळा आहे.
व्हरायटी आहे आपल्याकडं.
व्हरायटी. चला मी नंतर भेटते तुम्हाला. सध्या यांची आता क्लिप पार्टी चालू आहे. सगळ्यांना हे बघा किती व्हरायटी मध्ये क्लिप भेटले. कुठे आहेत? आता सगळ्या याच्यावर मॅचिंग होतील ना?
लाया, केला, ऊस आणि खजूर आणि या साईडला शेव आणि बुंदी. तुम्ही काय गिफ्ट आणलात?
सांगते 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 सगळं सस्पेन्स.
सस्पेन. अच्छा, चालेल चालेल. हे हे तर नेसती झालं इथं क्लिप घ्यायला, क्लिप, चाप, नेल पॉलिश हे घ्यायसाठी आले.
बघ ना बघ.
काल ना आली.
अगं मी दोन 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 चार आणले लास्ट.
मला दोन सहा शृंगाराचं सामान.
हा,
दोन सहा दोन आठ.
त्यांच्यानंतर सगळ्यांना हा धागा देतात. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर नवीन. हा, शेवटचे कंटेस्टंट.
ए, याच्यामध्ये पाय नाही ना आमचे. परत घेतो तो. परत पाहिजे, परत आणा आमची बायको. अरे बाबा बाबा बाबा. मग हात घे. Thank you.
काय नाही, काय नाही घेतलं मी.
चॉईस करून घेतला. चॉईस करून.
चॉईस करून असं नसते, नो चॉईस.
आता अजून अजून फिरव, अजून सगळ्यांना दिसतील बघ.
Thank you. दाखवाय तुम्ही काय आणला. अरे वा, मस्त आहे. बघा सगळ्यांना इथं बांगड्या वगैरे भेटतात आहेत. व्हरायटी आहे सगळ्यांची इथं. हाय, तुम्ही लगेच पिशवी भरलीत काकी. हे बघा काय काय भेटलंय बघा. हे कोणी दिला लाईनर? अच्छा, सिंदूर आहे काय तो? असं असं लाईनर. <laughs>
तू कामाला जातात ना आरवली, तू कामाला जातेस ना डबरेला.
दाखवू का तुम्हाला?
कुठे आहे? हातात आहे काय?
हे तुझ्यासाठी काहीतरी आणलंय मी, हे बघ, सगळ्यांची इथून एक एक घेऊन. ओके, thank you. चांगलं आहे का?
मस्त. हे मोठे आणून दिला.
हे मोठ्या हिने आणि हे दोन कोणचे घेतले का माहिती?
हे हिचे असतील.
सगळे क्लिपच आणलेत आज तर काय.